नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन असते मी नेहमी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आलेलो आहो. या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर आपण काय जाणून घेणार आहोत, तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत, त्यापैकी पुरुष प्रशिक्षण केंद्र नेमके कोणत्या ठिकाणी आहेत, स्त्रियांचे किती त्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहेत आणि ते स्त्रियांचे पोलीस प्रशिक्षण केंद्र नेमके कोण्या भागामध्ये आहेत, हे आपण काय करणार आहोत तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये नेमकं तुम्हाला काय शिकवलं जातं, नेमकं कोणत्या ॲक्टिव्हिटी तुमच्याकडून करून घेतल्या जातात, ह्या सर्व ज्या काही बाबी आहेत महत्त्वाच्या त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहोत तर डिस्कस करणार आहोत किंवा ही माहिती तुमच्यापर्यंत मी त्या ठिकाणी पोहोचणार आहे. बघा, आता महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर एकूण किती पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत महाराष्ट्रामध्ये? 9 पोलीस प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी 7 पुरुष प्रशिक्षण केंद्र आहेत. या 9 पैकी जर आपण बघितलं 7 काय आहेत, 7 पुरुष म्हणजे मुलांचे प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळतात आणि या 9 पैकी जर आपण बघितलं 2 काय आहेत तर महिलांचे प्रशिक्षण केंद्र आहेत. ठीक आहे, एकूण 9 आहेत, त्यापैकी 7 पुरुषांचे आणि 2 महिलांचे आपल्याला पाहायला मिळतात. मग आता पुरुषांचे हे प्रशिक्षण केंद्र नेमके कोण्या ठिकाणी आहेत, पोलीस प्रशिक्षण केंद्र पुरुषांचे कोणत्या ठिकाणी आहेत, तर बघा सोलापूरमध्ये आपल्याला प्रशिक्षण केंद्र पाहायला मिळते, तासगाव सांगलीमध्ये एक प्रशिक्षण केंद्र आहे, बाबुळगाव लातूरमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, एक पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहायला मिळतं, विलासराव देशमुख यांचं हे गाव आपल्याला पाहायला मिळतं. जालन्यामध्ये सुद्धा पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे, अकोला शहरामध्ये आहे, मरोळ मुंबई या ठिकाणी सुद्धा प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळतं आणि पुण्यामध्ये दौंड या ठिकाणी सुद्धा काय आहे, पोलीस प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, एकूण 7 काय आहेत तर हे पोलीस प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळतात. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षेतून निवड होते त्या विद्यार्थ्यांना काय केलं जातं तर हे प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. यस, मग त्या ठिकाणी जर आपण बघितलं या भागामध्ये हे पोलीस प्रशिक्षण केंद्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, 9 महिने वगैरे जर काही काळ असेल प्रशिक्षणाचा तो तुमचा या ठिकाणी पाहायला मिळतो. त्या दरम्यान तुम्हाला इकडे वास्तव्य करावे लागतं आणि जी काही माहिती आहे किंवा जे काही तिथं प्रशिक्षण आहे ते तुम्हाला या केंद्रांमध्ये दिलं जातं. हे आहेत पुरुषांचे. महिलांचे बघूया. तत्पूर्वी बघा, आपलं अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवर आपल्याला पोलीस भरती असेल किंवा इतर ज्या काही बॅचेस आहेत त्या तुम्हाला तिथं अभ्यासायला भेटतील. कमी फीसमध्ये तुम्हाला ह्या बॅचेस त्या ठिकाणी एकदम डिटेलमध्ये प्रॉपर तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे तो लक्षात घेऊन आपण ते व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेले आहेत. बॅच रेकॉर्डेड बॅच आहे, येत्या काही दिवसामध्ये आपण लाईव्ह बॅच सुद्धा त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला जर बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही आपलं ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल करू शकता किंवा जर आमच्यासोबत कनेक्ट राहायचं असेल तर आपलं अभ्यास मित्र नावाचं एक टेलिग्राम चॅनल आहे ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही काय करू शकता, अभ्यास मित्र सर्च करू शकता, तिथे तुम्हाला हा हे ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल करता येईल. त्यावर तुम्हाला आपल्या हे बॅचेस वेगवेगळ्या अभ्यासायला भेटतील. ठीक आहे, आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, तिथं सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता किंवा जॉईन करू शकता. आता महिलांचे प्रशिक्षण केंद्र जर आपण बघितलं, महिला पोलीस प्रशिक्षण केंद्र नेमके कोणते कोणते आहेत, तर बघा यामध्ये खंडाळा एक तुम्हाला सांगता येतं. खंडाळा कुठं? पुण्यामध्ये, लक्षात ठेवायचे. पुण्यामध्ये काय आहे? महिला प्रशिक्षण केंद्र आहे आणि दुसरं नागपूर शहरामध्ये आहे. ठीक आहे, महिलांचे किती आहेत? दोन प्रशिक्षण केंद्र आहेत, एक आहे खंडाळा आणि दुसरं कोणतं आहे? नागपूर. हे दोनच आपल्याला त्या ठिकाणी महत्वाचे सांगता येतात, कारण की हे दोनच आहेत महिलांसाठी. आता मग पोलीस प्रशिक्षण केंद्रात नेमकं काय शिकवलं जातं, काय शिकवतात त्या ठिकाणी, तर बघा कायदाविषयक क्लास असतो तिथं. तुमचा काय असतो? कायदेविषयक क्लास असतो आणि यामध्ये IPC, CrPC आणि इतर कायदे हे काय केले जातात, तर तुम्हाला या ठिकाणी शिकवले जातात. या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्हाला काय केलं जातं? IPC, CrPC हे जे काही भारतीय कायदे संहिता आहे यामधले जे काही कलम आहे, म्हणजे तुम्हाला जर गुन्हा दाखल करायचा असेल तर कोणत्या कलमाअंतर्गत तो गुन्हा दाखल केला जावा वगैरे, जे काही संपूर्ण कायदे संहिता जी आहे किंवा हे जे काही IPC आणि CrPC आहेत याचं तुम्हाला तिथं काय केलं जातं, तर ज्ञान दिलं जातं किंवा ते शिकवले जातात. पोलिसांचे अधिकार आणि पोलिसांचे नेमके कर्तव्य काय आहेत, ठीक आहे, पोलिसांचे नेमकं कर्तव्य काय आहे आणि पोलिसांचे अधिकार नेमके काय आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जातं. पोलीस व समाज यांच्यामधला जो काही संबंध आहे तो नेमका कशा पद्धतीचा असावा हे सुद्धा तुम्हाला इकडे प्रशिक्षण दिलं जातं. प्रत्यक्ष पोलीस स्टेशन भेट इत्यादी ज्या काही बाबी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी शिकवल्या जातात. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तुम्हाला या ट्रेनिंग पिरियडमध्ये काय केलं जातं, नेलं जातं आणि त्या ठिकाणी जाऊन ॲक्च्युअल जी काही परिस्थिती असते किंवा जी काही कशी सिच्युएशन हँडल करायची असते या सगळ्या बाबी काय केल्या जातात आपल्याला या ठिकाणी शिकवल्या जातात. मग सदर प्रशिक्षण कालावधी हा किती महिन्याचा असतो? 9 महिन्याचा हा आपल्याला काय पाहायला मिळतो, तर पोलीस भरतीचा जो काही सॉरी हा पोलिसांचा जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो किती? 9 महिन्याचा आपल्याला सांगता येतो. शेवटी पासिंग आउट परेड सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. पोलीस प्रशिक्षणामध्ये लेखी, ग्राउंड अशा परीक्षा सुद्धा त्या ठिकाणी होतात मित्रांनो, लक्षात ठेवा. असं नाही की तुम्ही ग्राउंड परीक्षा त्या ठिकाणी पास केलेत, मात्र ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षण घ्यायला जाता या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा तुमची लेखी तिथं होत असते, त्याचबरोबर तुमचं ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी होत असतं. तर ही सुद्धा बाब काय आहे, महत्वाची आहे. तर हे तुम्हाला शिकवलं जातं. तुमची शेवटी पासिंग आउट परेड त्या ठिकाणी होते. 9 महिने तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं आणि लेखी व ग्राउंड तुमची त्या ठिकाणी चाचणी सुद्धा घेतली जाते, जी तुम्हाला नॉर्मल असतं, त्यात काय तेवढं बाबी नसतात. ठीक आहे, तर आपण अभ्यासलेले आहेत जे काही महाराष्ट्रातले पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत त्यापैकी पुरुषांचे कुठे आहेत, स्त्रियांचे कुठे आहेत, एकूण किती आहेत ते सुद्धा आपण बघितलंय. आणि या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये नेमकं काय शिकवलं जातं हे सुद्धा आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी बाबी बघितलेल्या आहेत. त्यानंतर बघा, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे पोलीस भरती 2024 साठी, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याकडे एक बॅच आहे. या बॅचचं वैशिष्ट्य आधी महत्वाचे आहेत, लक्षात घ्या, कारण की कालावधी आहे 6 महिन्याचा.
पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहेत. बघा, व्ह्यूचा जर आपण विचार केला तर तुम्ही ही बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू पाहायला मिळणार आहेत. म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा बघू शकता, आपण त्याच्यामध्ये काहीच लिमिट ठेवलं नाही. आणि हस्तलिखित नोट्स आहेत आणि टेस्ट सिरीज आहेत, म्हणून थोडीशी फीस तुम्हाला इथं जास्त दिसते, कारण की एकाच बॅचमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळत आहेत, कारण की वेगळं काही करण्याची गरज नाही. जर आपण बॅच जॉईन करतो मात्र लिमिटेड व्ह्यू असतात, मग लिमिटेड व्ह्यू असल्यामुळं आपलं ते व्यवस्थित पाहून होत नाही किंवा एखादा भाग समजला नाही तर ते डबल आपण पाहू शकत नाही. त्यामुळे काय रेकॉर्डेड बॅच आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहेत आणि हस्तलिखित नोट्स आहेत, 6 महिने आहेत. इतर परीक्षांसाठी सुद्धा तुम्हाला हे फायदेशीर त्या ठिकाणी ठरणार असणारा हा कोर्स आहे. नोट्स आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला मिळतील. अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल, बॅच जॉईन करायचं असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यावर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं, आपला अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन सुद्धा इन्स्टॉल करायचं आहे, त्यावर तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. ठीक आहे, तर थांबूयात, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ असतात मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. मागे जर आपण बघितलं तर जे काही मेडिकल वगैरे असतं त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला होता, किंवा डोळ्याची तपासणी नेमकी कशी असते, रक्तलघ्वी का टेस्ट केली जाते, त्याचप्रमाणे जर आपण बघितलं इतर ज्या काही रक्तदाब वगैरे आहे, या सगळ्या बाबी आपण त्याच्यावरचा एक व्हिडिओ मागेच बनवून टाकलेला होता. चष्मा असेल तर तुम्हाला पोलीस भरती चा फॉर्म भरता येतो का, ह्या सगळ्या बाबी आपण डिस्कस केलेल्या होत्या. त्याआधी सुद्धा आपण काय केलं होतं तर जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, कारण की परीक्षा आल्यानंतर बऱ्याच जणांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स वगैरे नाही, त्या गोष्टी त्या ठिकाणी जाणवतात. मात्र तत्पूर्वी आता वेळ आहे तर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्यासोबत काढून ठेवायच्या आहेत. डॉक्युमेंट आधी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि नुकतंच एकामागे एक GR आपल्याकडे येत आहेत, शासन निर्णय येत आहेत, त्यामुळे येता काळ जो आहे तो त्या ठिकाणी चांगला असणार आहे. तुमचं जे काही स्वप्न आहे वर्दीतलं ते नक्कीच सत्यात उतरणार आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंग नाही तुमची स्टडी असू द्यात, क्लास जॉईन करायचा असेल तर क्लास जॉईन करू शकता, किंवा जर तुम्ही तुमचं जर वैयक्तिक अभ्यास करत असाल, तुमचा अभ्यास करत असाल तर व्यवस्थित त्या ठिकाणी छान अभ्यास करा. आणि इतर जे काही अभ्यासक्रमाविषयी व्हिडिओ आहेत ते सुद्धा आपण टाकलेला आहे की नेमका सिलेबस काय आहे, काय काय वाचलं पाहिजे, कोणते पुस्तकं महत्त्वाचे आहेत, यावर सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तुम्ही या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा त्या ठिकाणी करायचं आहे. तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.